अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज दीप अमावस्या, आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्याची अमावस्या. तर या दिवशी काय करावे आणि काय करू नये ह्याची थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगते. कशा पद्धतीने पूजा करावी, का करावं आणि कोणत्या गोष्टी आपण ह्या मागच्या लक्षात घ्याव्या, या आपण सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, घरातील दिव्यांना सगळ्यात महत्त्वाचं दूध पाण्यानेच धुवून स्वच्छ करावेत. शक्यतो ही पूजा संध्याकाळच्या वेळेस करावी. दिव्यांची पूजा संध्याकाळी म्हणजे अंधारातनं प्रकाशात नेण्यासाठी संध्याकाळीच्या वेळेस म्हणजे प्रदोष काळात ही पूजा करावी. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावेत, त्यांची पूजा करावी. आजपासूनच पत्री ह्याचे महत्त्व सुरुवात होते, त्यामुळे पत्री व्हावी. आगाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण करावे. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करून प्रार्थना करावी. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातले दिवे घासून पुसून एकत्र मांडतात. त्याभोवती रांगोळी काढावी, ते प्रज्वलित करावे आणि त्यानंतर त्याची पूजा करावी. सगळे दिवे प्रज्वलित करणे हे महत्त्वाचे आहे. बरेच जण तसेच दिवे ठेवून त्याचीच पूजा करतात आणि एकच दिवा प्रज्वलित करतात, तसं करू नये. पूजेमध्ये पंचपक्वानांचा महानैवेद्य दाखविला जातो. शक्यतो जर ही पूजा संध्याकाळी करतो तर संध्याकाळीच पुरणाचा नैवेद्य दिव्यांना आणि आपल्या पितरांना दाखवावा. त्यावेळी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. कोणता तो मंत्र, चला बघूया. तेव्हा अशी तुम्हाला दिव्यांना प्रार्थना करायची आहे. दीप सूर्याग्नी रूपस्तवम तेजसा तेज उत्तमम ग्रहाण अमृतकृता मतकृता पूजाम सर्व काम प्रदो भव. ह्याचा अर्थ, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्याची कहाणी ऐकली जाते. आयुरारोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती यामुळे होते असं धार्मिक ग्रंथात सांगितले आहे. या पूजाव्रताची कथा मी तुम्हाला सांगते. तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरविले की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्या. पुढे गौरीला 3 मुली व विनीताला 3 मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीताचे देव फिरल्याने तो दरिद्री झाला.
भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची लग्न श्रीमंतांच्याच घरात केली. नंतर सगुणेचा विचार करू लागली. गौरीने आईने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरविले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबीतच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी ती कट्ट्यावर ठेवली होती, ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छप्परावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथे टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ते राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजूनही काही हवे तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्याच कोणाच्याच घरी तू ते दिवे लावू नये असा हुकूम काढा. राजाने तसे केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सवाष्ण बाईंकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरात निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली आहे. ओम नम शिवाय. श्री स्वामी समर्थ. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.